नमस्कार मंडळी, मी आहे Shubham Gore आणि स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आलो आहे म्हशी लावायला. म्हणजे रोजच्याच प्रमाणे आपलं रोज सकाळचं काम हे म्हशी लावणंच असतं. तर आता इकडे असताना एक जे सी बी दिसला मला, बघा पोकलँड जे सी बी, मोठा आहे जे सी बी. तर इकडे काम चालू होतं, तिकडे आलो होता. लय मोठं आहे. हा बहुतेक काम झालं, आता निघालाय, निघणार आहे तो. आज जाईल भरून वाटतं. तर बघा पोकलँड केवढा मोठा आहे बघा. बघा बघा केवढा मोठा आहे. तर आता इथं म्हशी लावल्यात आपण. सो सकाळचं बघा वातावरण, मॉर्निंग. तर आता जाऊया आपण घरी, निघूया. चलो. तर आपण आता तो जे सी बी बघितला, तो ह्याच गाडीतून जाणार आहे. हे बघा, ही जे सी बी नाही, जी गाडी आहे इथे लावली आहे. ह्याच्यातून भरतात आतमध्ये, इथून वर जातो, तिथे लावतात. आणि हे आमचं तलाव, पाणी फुल असं, आता पाऊस नाही त्यामुळे पाणी कमी आहे. तर चला आता मी घरी जातो. तर मी आता निघालोय चार कापायला आणि आपल्या म्हशी पण आहेत बघा तलावात आले आहेत आता सर्व. असं आहे. चला मग जाऊया. हे बघा विजय दोरेचं घर. रस्त्याने येत आहेत थोडे थोडे म्हशी. तर आपण तिकडे वर डोंगरात जाणार आहे आता चार कापायला. येत आहेत एक एक सर्व म्हशी येत आहेत. हो, चला तर जाऊया चार कापायला. चार कापायला जातोय ऑफ रोडिंग लागा. रस्ता किती खराब आहे. तर आता इथे नाकं काढायला लागणार आहे, त्या काट्या काढायला लागतील. तर आपण काट्या काढायला जाऊया. गाडी लावून जाऊया. नाक तर आता नाक हे बांबू आहेत ते काढायला.
तर हे बांबू काढून हे चढाव चढायचा रस्ता बेकारच आहे, इथं चढत नाही गाडी कधीच. जाऊ दे बांबू, बांबू जात नाही. चल गेला, जरासं राहिला होतो. तर आता इथे वर चढावून जायचं आपल्याला गवत कापायला. इकडे आमची काजूची बाग आहे इथे. चला जाऊया. तर चला जाऊ दे जाऊ दे. हवा का रस्ता किती खराब आहे. हा. तर गेली गाडीवर फिरते चाक फिरून. इकडे आमची काजूची बाग आहे वर, इथे वर आमची काजूची बाग आहे. आमची काजूची बाग इथेच आहे. आणि आता इथे कुठेतरी चार कापूया आपण. चांगल्या जागा बघायची आणि कापून टाकायची चार. तर चार चांगली कुठे दिसते तिथे आपण बघूया आणि कापून टाकूया. चार म्हणजे आता गवतच झालंय फारस. हे बघा ही काजूची बाग, इथून बघा कसं दिसतंय डोंगर. हा डोंगर आहे बघा कसं दिसतंय इकडनं, कसा निसर्ग आहे बघा इथून दिसतो. तर जाऊया कुठे गाव चांगलं दिसतंय. गाडी रिव्हर्स घेतोय तर इथे कापूया आपण. घासून जातो गाडी घासून गाडी घासून लावले. तर जाऊया, तर जाऊया चार कापायला.
तर आता इथं बघा कसं वातावरण दिसतंय बघा, पुढे जाऊन दाखवतो थांबा. बघा कसा डोंगर आहे बघा, आमच्या इथनं सगळं डोंगर दिसता बघा. इकडे बागा आहेत, असं वातावरण आहे. तर चला आता चार कापूया आपण. तर गाडी लावली आपण आणि आता चार कापूया सर्व. तर आता आपण मशीनमध्ये पेट्रोल टाकून घेऊया, त्याच्या इंजिनमध्ये पेट्रोल टाकूया म्हणजे चालू तरी. पेट्रोल कमी आहे होते. हे ना आपण चार कापतो तर पेट्रोल काहीच नाही. टाकूया पेट्रोल. तर आता फुल झाले. तर पेट्रोल झालं तर ह्याच्यात ठेवूया सर्व, ढाकण लावून घेऊया. तर तर चलो अब काट देते हे चार. तर आता पट्टा घेऊया, बेल्ट बेल्ट घेऊया. बेल्ट आणि आपल्याला कोयती पण लागणार आहे नंतर. तर चल, हे देखो कैसा है गवात, गवात है गवात, काट देते अभी. तर आपली आता चार कापून झाली आणि भरून पण झाली गाडी. हे बघा, आज थोडीच नेले कारण उरलेली आहे चार घरी. चला मग आता जातो घरी मी. चला जाऊया आता घरी. दरवाजा लागत नाही, तर जाऊया घरी.
चला मित्रांनो, आपल्या गाडीची बॅटरी उतरली होती, तर बॅटरी बसवाय आलेलो आहे. इकडे गाडी लावली आहे बघा. दर पाणी दर. हे बघा, शेडमध्ये गाडी लावलेली आहे.
जरा बॅटरी चालू करतो.
काय काय हा, ही बॅटरी लावूया ना. हा, आता आपण दादाची गाडी बॅटरी लावून घरी घेऊन जातोय.
आपण ते टॉर्च चालू.
तिची बॅटरी उतरली होती आणि आता माझ्या गाडीची मॅक्झिमोची बॅटरी लावली आणि आता चाललोय घरी. आता हिला पण कामाला चढायचे लाईनच्यात. चाललो आता घरी. इथे शेड मध्ये लावून ठेवली होती गाडी. तर हे बघा, ही बॅटरी इथे ठेवली आहे. मी आता नवीन बॅटरी टाकली आहे माझ्या मॅक्झिमोची आणि ह्या गाडीची आहे ही बॅटरी. चला मग जाऊया आता घरी आपण. तर मित्रांनो, आज आपल्याकडे फवारणी चालू आहे बघा. आणि इकडे बाजूत फवारणी चालू आहे आपल्या. चला दाखवतो. ते बघा फवारणी करतायत. काय का ते बघा तिकडे पण फवारणी करताय. पाहिजे काय कार्टे? उद्याला पाहिजे असतील तर उद्या दिवाळी आहे ना. हो, टाकीत जाशील वा वरती.
हो टाकलं हे खाली सहज अशी
हा हा एवढा एक आहे.
काय ना, जावा पुढे.
ते जातो पुढे कसं जाऊन तुम्हाला.
हा, ती टाकी,
त्याच्या खाली हे किती हे किती आहे सेंटरिंग आहे रे.
पण काय त्या भरोसा त्या टाक्यांचा. हो,
तुझ्या.
म्हैस आली आता. ती आतमध्ये बांधण्यासाठी जाते आणि तिथून येतात. त्या बघा येतात सर्व म्हशी येतात. ह्या दोन म्हशी आहेत, अजून असतील पाठी एका दुसरी म्हैस. मग आल्या सर्व.
चला बघ, नंतर आपण वाड्यात जाऊया. हे बघा मित्रांनो, आता सर्व म्हशी आलेले आहेत घरी आणि बाकीच्या तिकडे बाहेरच कोंडवून ठेवले आहेत. त्या अर्ध्या आहेत तिकडे आणि इकडे रेडका आहेत. हे बघा, आणि हे बघा ह्या गायी मगाशी दाखवल्या आणि त्या बघा दोन म्हशी आहेत तिकडे, एक आहे त्या साईडला एक आहे. हे बघा दोन म्हशी आहेत तिकडे. चला तर बाय, मी व्हिडिओ एंड करतोय. चला बाय.